आंबेगाव तालुक्यातील चिंचोली कोकण्याची येथील कन्याकुमारी अमृता सुशील रोकडे ही वाणिज्य शाखेत नव्वद टक्के गुण संपादन करून आंबेगाव तालुक्यात प्रथम आल्याने आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार संजय नागटिळक यांच्या हस्ते तिचा शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी तहसीलदार यांनी तिला पेढा भरवून तिचा आनंद द्विगुणित केला व पुढील शिक्षणासाठी काही अडचण आल्यास तहसील कार्यालयाशी संपर्क साधावे असे यावेळी सांगितले. अमृता ही माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या श्री भैरवनाथ प्रसारक मंडळ संचलित Deccan Maratha Junior College of Commerce and Science, Landewadi, taluka Ambegaon येथे वाणिज्य विभागात शिकत होती. घराची परिस्थिती हलाखीची असताना तसेच वडील ड्रायव्हर व तिला आई नसताना देखील जिद्द आणि चिकाटीने बारावी बोर्डाच्या परीक्षेत मेहनत घेऊन नव्वद टक्के गुण प्राप्त केले. अमृताला कौतुकाची थाप म्हणून आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार यांनी तहसील कार्यालयात तिच्या या यशाबद्दल तिचा गौरव समारंभाचे आयोजन केले व तहसील कार्यालयात मोठ्या उत्साहात तिचा सत्कार समारंभ करण्यात आला. याप्रसंगी निवासी नायब तहसीलदार शांताराम किरवे, निवडणूक नायब तहसीलदार सचिन वाघ, महसूल नायब तहसीलदार शांता असवले, सहाय्यक महसूल अधिकारी किशोर उल्हारे, सागर उनकुले, तहसील कर्मचारी, स्थानिक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव अमृता सुशील रोकडे व मी माझं राहण्याचं गाव चिंचोली आणि माझं शिक्षण Deccan Maratha Junior College of Commerce and Science, Landewadi येथे झाले व मी कॉलेजमध्ये व तालुक्यात पहिला नमांक पहिला क्रमांक मिळवला नव्वद टक्के गुण पाडून व आज माझा सत्कार झाला तहसीलदार आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार साहेब यांच्याकडून. व हा सत्कार फक्त माझा नसून माझे वडील, माझे आजी, माझे भाऊ व सगळे शिक्षक, मित्र मंडळी सगळ्यांचा आहे. आणि मी सर्वांचे आभार आभार मानते व तहसीलदार साहेबांचे आभार मानते. आणि सगळ्यात ह्याच्यामध्ये मोठं हात लावणारे माझे शिक्षक, ज्यांनी मला लहानाचं लहाना लहानपासून माझ्या शिक्षणासाठी मदत केली व
अ,
माझे सगळ्यात जवळचे शिक्षक ज्योती ज्योती जाधव मिस व जाधव सर यांनी एकेकाळी शाळेमध्ये माझी फी भरून माझ्या शिक्षणाला मदत केली.
बारावीचा अभ्यास तू कसा केला म्हणजे आणि क- कुठल्या परिस्थितीत तू बारावीचा अभ्यास केला आणि हा पहिला नंबर मिळवला?
म्हणजे सकाळी कॉलेजला जाऊन विदाऊट ट्युशनचं घरी बसूनच मी अभ्यास केला व टीचर शिक्षकांनी व टीचर प्रिन्सिपल सरांनी मला खूप हेल्प केली. जिथे अडचण होती तिथे मला मदत केली व एक दोन महिने मी कॉलेजलासुद्धा नव्हती गेली.
आणि तुमचे वडील काय करतात?
ते कधी ड्रायव्हि ड्रायव्हर आहेत, ते कधी ड्रायव्हिंग करायचे व शेती करायचे.
आणि अभ्यासाला म्हणजे प्रोत्साहन कोणी दिलं तुला? हं.
सगळ्यात जास्त तर माझ्या वडिलांनी व आजीनेसुद्धा, जिने प्रत्येक वेळी म्हणजे घरातली कामं जास्त माझ्यावर न पडू असं तिने स्वतः काम करायचे आजारपणात पण.
आता पुढचं ध्येय काय आहे तुमचं? काय करायचं?
काही
हां.
काही नाही, वडिलांचं व सगळ्यांचं नाव. मुलगी आहे. सगळ्यात पहिलं अभिनंदन तर सरांचं, त्यांनी मला इथे सत्कारासाठी बोलवलं आणि दुसरं माझे वडील व माझी आजी, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं व शिक्षण दिलं व माझ्या शिक्षणासाठी त्यांनी सगळ्यात जास्त कष्ट घेतलं. व वरून माझे शिक्षक ज्यांनी पहिली ते दहावी मला शिकवलं आणि मग पुढे मला नीट शिकण्यासाठी एक काळ होता तेव्हा माझी फी भरायला पैसे नव्हते, मग टीचर्सनी माझी फी भरलेली. सो मी सगळ्यांचा खूप.
ही तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे. तर निश्चितच तिचं मी तालुका प्रमुख यांना त्यांना हार्दिक अभिनंदन करतो. सध्या सायन्स असेल, आर्ट असेल, त्याचबरोबर कॉमर्स, आता या स्पर्धेच्या युगामध्ये कॉमर्सचं महत्त्व वाढलेलं आहे आणि चार्टर्ड अकाउंटंट असेल, I C W असेल, सी एस असेल, त्याचप्रमाणे डी टी एल आणि इतर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे विविध व्यावसायिक कोर्सेससुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामध्ये नवीन होतकरू विद्यार्थी करिअर आपलं करू पाहत आहेत. तर निश्चितच ती भाग्यवान आहे, पुण्यामध्ये ती जन्माला आलेली आहे आणि पुणे हे ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट म्हणून ओळखलं जातं. डॉक्टर असेल, इंजिनियर असेल आणि हे वाणिज्य विभागात सुद्धा पुढं करिअर करण्यासाठी खूप मोठी संधी आहे. तिचं उपजत गुण आणि तिची अभ्यासाप्रतीची गोडी तिनं एक थोडक्यात सांगितली.
हॅलो.
तर निश्चितच यापुढेही अभिलेखाची काही मदत असेल, पुढं कुठल्या प्रवेशाची काही गरज असेल तर मी तिला सदैव मदत करेन अशी मी ग्वाही देतो आणि पुढे पुढच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर तिची प्रगती हो, चांगलं आरोग्य राहो आणि यशस्वी पुढं
त्याला काय झालं? हं? हॅलो, काय झालं? मग तू कालच सांगितलं ना हां.
विविध आघाड्यावर यश संपादन करून आपल्या आई आईवडा आईवडिलांना सुखी, आजीला सुखी ठेवावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुनश्च एकदा तिला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.